खडसेंच्या भाजपा प्रवेशाचं घोडं अडलं कुठे? एकनाथ खडसेंना प्रतीक्षा भाजपाच्या प्रतिसादाची. भाजपाकडून लवकरच प्रतिसाद मिळेल आणि पक्षप्रवेश होईल अशा पद्धतीची चर्चा गेल्या अनेक दिवसांपासून राज्यात सुरू आहे. मात्र अद्यापही भाजपाकडून कोणताच प्रतिसाद न आल्यामुळे Eknath Khadse यांचा पक्षप्रवेश होऊ शकला नाही.
मी राष्ट्रवादी काँग्रेसचा सदस्य अजून आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचा सदस्यपदाचा राजीनामा मी माननीय शरद पवार साहेबांकडे, जयंत पाटलांकडे दिलेला आहे, पण त्यांनी तो अद्याप तो स्वीकारलेला नाही. मी राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार अजूनही आहे आणि माननीय शरद पवार साहेबांनी मला आमदारकीचा राजीनामा द्यायला मनाई केलेली आहे. अशा स्थितीमध्ये मी आज आहे, पण मी काही दिवस आणखी भारतीय जनता पार्टीची वाट पाहील, तर माझा मूळ पक्ष नाही तर राष्ट्रवादी आहे, तो जॉईन करून मी परत राष्ट्रवादीमध्ये उत्साहानं काम करेल.
खडसेंशिवाय लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि जळगावची रावेरची रक्षा खडसे आणि त्या ठिकाणची दुसरी स्मिता वाघ यांच्या दोन्ही जागा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी गिरीश भाऊ महाजन यांच्या नेतृत्वाखाली महायुतीनं निवडून आणल्या. त्याच्यामुळं खडसेंशिवाय काही अडलंय असं लोकसभेत त्या ठिकाणी दिसलं नाही आणि त्याच्यामुळं चांगलं वातावरण आहे.